स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच बाबांच्या खांद्याला खांदा लावून मातोश्री आई वाराणसी आई या उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सेवक सेविका व बालगोपाल यांना माझा नमस्कार. पाहुणे मंडळी सुद्धा नमस्कार. आम्ही मार्गात येण्याच्या अगोदर खूप दुःखी होतो, कारण का माझ्या पतिदेवाला जुव्याचा सेवक होता आणि दारूचा की तेवढा नव्हता, पण कमी होता, पण जुव्याचा अतोनात सेवक होता. आठ आठ दिवस आंघोळ नाही करे, पोळा आला, पोळ्याच्या अगोदर एक एक महिन्यापासून जुव्याचा खूपच सेवक होता. आंघोळ नाही करायचे. माझे मुलं, मला एक मुलगी आहे आणि दोन मुलं होते, तर त्याच्याकडं लक्ष नव्हतं त्यांचं. आणि माझी सासू का सासू होती, माझी सासू आमच्या मुलाकडं लक्ष दे, माझ्याकडे पण, पण माझे पतिदेव खूप जुव्याच्या अगोदर मार्गात येण्याच्या अगोदर खूप जुव्याचा सेवक होता. त्याच्यात पैसा नाही राहायचा तरी जुव्यात माहीतच आहे सगळ्या सेवकांना, दारू जुव्यावाल्याले कोणी पैसे देतात. असे करता करता आमचे तीन लाख लोटले सण मार्गाच्या अगोदर ह्या जुव्याच्या बाबतीत. जाऊ द्या तो विषय आता. सगळ्यांनाच दारू अतोनात कोणी खूप प्याचे आणि अनेकात असताना, पण आता मार्ग घेतला, सगळे सेवक सुखी आणि समाधान आता आहे. माझ्या मुलीलाही ठोका झाला केला होता तेव्हा खूप असे अंगापायाचे असे लोथळे गोमले लोंबले होते आम्ही, आणि तरी आम्ही ह्या मार्गात आलो नाही, इकडं तिकडं पाहिलं, समाधान झालं. आणि मग माझ्या लहान मोठ्या मुलाची तब्येत बघितली, आम्ही रात्रभर जागलो. माझे चुलत सासरे होते आमचे गंगाधरजी पडोळे गंग आमचे, त्यांनी आमच्या घरी रातभर जागले आणि आम्ही माझी सासू आम्ही. आणि मग दुसऱ्या सकाळीच आम्ही उमरेला माझी बहीण होती माझ्याकडे, लग्न व्हायचंच होतं तेव्हा तिचं, ते पण होती, तिला घरी ठेवलं आणि आम्ही माझी सासू आणि मी गेली माझ्या मुलाला घेऊन. तर मग माझ्या नंदाचे दवाखाना केला पंडितचा आणि माझ्या नंदकडे गेलो आम्ही. तेव्हा माझ्या नंदबाई म्हणते, ते आले म्हणते ठोक्यातून आहे म्हणते, तर म्हणते आता खांदाडींची देवी आहे ना म्हणते, तर जाऊन चाल म्हणते, मी नेतो म्हणते ती. तर माझ्या नंदाच्या सासून आम्हाला नेलं तिथं. तर मग तिथंही नेलं आणि तीन दिवस डॉक्टर म्हणजे तुम्ही इथंच राहा, ह्या मुलाला तीन दिवस सलाईन लावा लागते म्हणे. तर राहिली मी माझ्या नंदेकडे. मग तब्येत दुरुस्त झाली. मग लायण्या मुलाची माझ्या तशीच तब्येत झाली. अजून बारा महिन्याचा सण तो असा हालही नाही करेन, काहीच नाही, डोळे उघडून पाय नाही. मग आज आमच्या घरासमोर मधुजी अड्डक होते, मला माहीत होतं, मी तिथं जात होती, तिथे विनंती प्रार्थना करे, पण आपल्याला काही अनेकत असताना काही समजे नाही तिथं. मग मी म्हणलं ह्या हालत नाही, पाहतही नाही, काहीच न. मग म्हणतो ह्या मग गेलो आम्ही माझ्या मुलाला घेऊन त्याच्या घरी, फक्त जाऊन बसलो. त्यानं सायंकाळची प्रार्थना केली, त्यानंच का केलं ते घरी आणलं, मग पलंगावर ठेवलं तर त्यानं हातपाय हलवले आणि डोळेही उघडले. खरोखरच म्हणलं ह्या बाबा आहे, मी तुम्हाला केव्हाची म्हणत होतो म्हणलं का आपण ह्या मार्गात जाऊ, पण नाही म्हणे. कारण का माझ्या पुतणीचं त्या वर्षी मोठ्या लग्न झालं होतं, तर आंब्याचा रस वाहत आहे म्हणते, थांब म्हणते, आंब्याचा रस घेऊन होऊ दे म्हणते, मग आपण घेऊन म्हणते. तर मग आम्ही म्हटलंच नाही त्याले का ह्या मार्ग घेऊ का. तर मग म्हणलं म्हणून म्हणून आपण थकून जातो न बायाची जात. तर मग म्हणलंच नाही का त्याच्या विचाराला. तर जीवती एक दोन दिवस होती तेव्हा हे मार्ग घ्यायला नागपूरला गेले, मारुती ठुबरीकर होते, त्याच्याकडून मार्ग घेतला, तीनचे कार्य दिले, त्या मा आम्हाला सुख समाधान झा- झालं तीनच्या कार्यातच. आणि मग सातचे दिले, अकराचे दिले. खरोच खरंच ह्या मार्ग चार तत्व, तीन शब्द, पाच नियम पाळले, खरोखरच आपल्याला दुःख कष्टी सगळं दुःखातून मुक्त करते, असा हा मार्ग आहे. आणि आज प- माझ्या मोठ्या मुलाला नाही का आठ दिवसातून दोन वेळा त्याले दवाखान्यात न्या लागे. आम्ही हा मार्ग घेतला, त्याचा मा मार्ग घेतल्यावर कुठं गेला त्याचा दम न कुठं गेला तर दवाखाना, तर काहीच नाही, दवाखान्यात न्यास नाही लागला मला हा मार्ग घेतला तेव्हाचा. म्हणून एवढे दोन शब्द बोलून मी नमस्कार करतो. बाबांना, आईंना सुद्धा नमस्कार करतो.